नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर जमिनीखाली पाणी असल्याचे कोणकोणते संकेत असतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला निसर्गसुद्धा सांगतो की पाणी कुठे आहे. भरपूर जे पानाडी पाणी शोधक असतात, म्हणजेच पानाडी, प्रत्येकाची पाणी बघण्याची जी कला असते ती वेगवेगळी असते. कुणी नारळाने पाणी बघते, कुणी लोखंडी रॉडने पाणी बघते, तर कुणी मशीनद्वारे सुद्धा पाणी बघतात. पण काही गोष्टी निसर्गामध्ये सुद्धा अशा असतात की त्या पाण्याचा अंदाज आपल्याला सांगत असतात. तर शेतकरी मित्रांनो, एक नंबरचा जो संकेत आहे ते आहे म्हणजे उंबराचे झाड. उंबराचे झाड हे सहजासहजी कुठेही उगवत नाही. जे पाखरं असतात, पाखरं उंबरं जे खातात आणि त्यांची जी विष्ठा असते ती जमिनीवरती पडते आणि त्याच्यातून उंबराचे झाड तयार होते. तर मित्रांनो, हे झाड कुठेही तयार होत नाही. जिथे ओलावा किंवा जमिनीमधून पाण्याचे बाष्पीभवन होऊन जमिनीमध्ये ओलावा तयार होतो तिथेच हे झाड जगते. म्हणून हा एक निसर्गाचा संकेत आहे की उंबराच्या झाडाजवळ पाणी असू शकते. असं नाही की झाडाच्या खालीच पाणी असायला पाहिजेत, झाडाच्या आजूबाजूला सुद्धा पाणी असू शकते, झाडाच्या 10-12 फूट अंतरावर सुद्धा पाणी असू शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा जो संकेत जर बघितला आपण तर तो आहे आपट्याचे झाड. आपट्याचं बी सुद्धा खूप हार्ड असतं, त्यामुळे ते सहजासहजी कुठेही उगवत नाही. हे जे मी सांगत आहे शेतकरी मित्रांनो, हे जे निसर्गाचे संकेत आहेत, या झाडाच्या खाली पाणी लागेलच असं काही गॅरंटी नाही, पण आपण वेगवेगळे शोधक आणून त्या झाडाजवळ पाणी बघू शकतो. आणि जर सर्व पाणी शोधकांचे पॉईंट जर एकाच जागेवर येत असतील तर मग आपल्याला नक्कीच आपण समजू शकतो की या ठिकाणी आपल्याला या पॉईंटला आपल्याला पाणी लागू शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरा जो संकेत आहे तो म्हणजे वासनीचा वेल. वासनीच्या वेलाजवळ सुद्धा पाणी असतं. तुम्ही जेव्हा शेतामध्ये बघत असता तेव्हा ह्या गोष्टी नक्की लक्षामध्ये, काही जे पानाडी असतात ते ऑनलाईन सुद्धा पाणी बघतात. मी माझ्या अनुभवानुसार सांगत आहे. माझ्या शेतामध्ये सुद्धा मी ऑनलाईन पाणी चेक केलं होतं आणि दोन पानाडी आणून सुद्धा पाणी चेक केलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, सर्वांचे पॉईंट हे एकाच जागेवर आले होते. तर आम्ही नंतर विहीर घेतली तर आम्हाला समाधानकारक पाणी लागलं. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, मी आता तुम्हाला इथे समोर व्हिडिओ दाखवत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच समजेल की पाणी कितपत लागलं आहे आणि आता सध्या पाणी विहिरीला पाणी किती आहे. आणि उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण विहीर घेतली होती, आम्ही विहीर घेतली होती शेतकरी मित्रांनो मे महिन्यात, म्हणजे एकदम कोरडा उन्हाळा होता तेव्हा आम्ही विहीर घेतली होती. तर विहिरीला बघू शकता एकदम समाधानकारक पाणी आपल्याला लागलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचे व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, जे पानाडी लोक असतात ते काही काही जे पानाडी लोक असतात ते आपल्याला झाडानुसार सुद्धा पाणी सांगत असतात, झाडाचा अंदाज घेऊन. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, 4 नंबरचा जो संकेत म्हणजे वारुळ. जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये सकाळी सकाळी शेतामध्ये जातो तेव्हा आपल्याला त्या वारुळाचे काय करायचं आहे, निरीक्षण करायचे आहे. वारुळाच्या जवळ पाणी असण्याचे कारण म्हणजे वारुळाची जी माती असते ती काळी माती आणि काळ्या मातीच्या खाली जे खडक असतं त्यामध्ये पाणी असतं. वारुळ बनण्याचं कारण म्हणजे खडकामधील आणि काळ्या मातीमधील जी जागा आहे तिथे पाण्याचे बाष्प होते आणि त्या जागेवरची काळी माती थंड होते आणि जमिनीमधील ज्या उधया असतात त्या त्या मातींना वरती आणतात आणि ती ओली माती आणि मोकळी माती असल्यामुळे त्यांना ती वरती आणण्यासाठी एकदम सोपं जातं आणि वारुळ तयार होतं. तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये सकाळी सकाळी शेतामध्ये गेले तर काढलेली माती ही तुम्हाला ओली दिसेल, म्हणून हा अंदाज लागतो की वारुळाच्या जवळ पाणीही असू शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जो 5 नंबरचा जो संकेत आहे तो आहे रुई. रुईचं झाड. रुईचं झाड म्हणजे काय, कोण्या कोण्या भागामध्ये याला रुचकी सुद्धा असे म्हणतात. तर भरपूर साऱ्या पाणी शोधकांचं असं म्हणणं असतं की रुईच्या झाडाजवळ सुद्धा पाणी असतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माहिती? माहिती जर योग्य वाटली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचं या विषयावरती काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.